अमित शहा यांनी हे देशाचं मंदिर ज्या ठिकाणी आहे लोकसभा, त्या लोकसभामध्ये वक्तव्य केलेलं आहे. वक्तव्य केल्याच्या नंतर त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे की सदर व्यक्ती मा माझी व्हिडिओ एडिट करून पाठवलेली आहे. आंबेडकर आंबेडकर नाव घेणं हा माझा अधिकार आहे, सर्व भारतवासियांचा अधिकार आहे. बाबासाहेबांनी आम्हाला जो जीवन जगण्याचा अधिकार दिला, ह्या देशाला संविधान दिलं, मग बाबासाहेब आंबेडकरांचं आम्ही नाव घेणार नाही तर कोणाचं नाव घेणार? त्यांची जी ही भाषा आहे की आंबेडकर आंबेडकर ही फॅशन झालेली आहे, की देशात आंबेडकर फॅशन नाही, पॅशन आहे. आणि ही पॅशन सर्व देशवासियांना माहिती आहे. आणि ज्यांनी वक्तव्य केलेलं आहे त्या अमित शहाचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो, कारण की हा अमित शहा हे आर एस एसच्या दावणीला बांधलेली लोक आहेत, हे मनुवादी लोक आहेत, यांना मनुच्या मनुस्मृती आहे त्याच्या पावलावर पाऊल देऊन चालणारी लोक आहेत. म्हणून यांना प्रत्येक वेळेस बाबासाहेब यांच्या डोक्यामध्ये खटकतात, बाबासाहेबांचं यांना नाव आवडत नाही, म्हणून प्रत्येक वेळेस हे बाबासाहेबांचा अपमान सतत करत असतात. म्हणून आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो.
त्यांचं हे पण म्हणणं आहे की अ, विरोधी पक्ष ते बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांचा विरोधी होता. आज यांना अ, त्याचे अपॉर्च्युनिटी भेटलं आहे म्हणून ते यांचं नाव करून अ, सत्ताधारी पक्षांना अ, टीका करतायत.
कोणता पक्ष विरोधी होता?
वि- विरोधी पक्ष ते आंबेडकराला मानत नव्हतं, आता ते त्यांचं नाव घेऊन लोकांचा अटेन्शन.
विरोधी पक्षानेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पहिला मंत्रीपद दिलेलं आहे. भारताचं संविधान त्यांच्याकडून घेतलेलं आहे. भाजपाची मनुस मनुस्मृती त्यांनी आणलेली नाही आहे. विरोधी पक्षाने संविधान भारतामध्ये आणलं आहे आणि त्या संविधानावर आज देश चाललेला आहे. मनुस्मृती आणलेली नाही, हे भाजपावाल्यांनी पहिला लक्षात ठेवावं.
त्यांचं क- त्यांच्याकडे या- याचा वखत आता तर मा- न- माफीनामा आला नाही, त्याचं तुम्ही काय म्हणणार की आता त्यांनी नाही केलं तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
बघा, माफी त्यांनी मागितलीच पाहिजे, सर्व देशाची माग-, माफी मागितली पाहिजे, कारण की त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याच्यामध्ये अखंड देशामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. ज्या बाबासाहेबांनी बनवलं, ज्या बाबासाहेब बाबासाहेबांचं नाव वापरून हे सत्य झाले, आज त्यांना सत्ता मिळाल्याच्या नंतर ते बाबासाहेब फॅशन आहे, बाबासाहेब आंबेडकरांचे सारखं नाव घेतात. आज त्यांनी या ठिकाणी जाहीर माफी मागितली पाहिजे. ज्या देशाचं संविधान बनवलंय त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल तुम्ही उच्चार करता, तर त्याच्याबद्दल त्यांनी माफी मागितली पाहिजे.
बीजेपीचे कार्यकर्त्यांनी सीएसटी मध्ये काँग्रेसचं ऑफिस तोडलं, सत्ताधारी पक्षाला ही शोभा देतं का?
अजिबात नाही. काँग्रेसची पण सत्ता होती, कधी असं कोणत्याही कार्यालयावर कोणत्या विरोधी पक्षावर असे घातपात केलेले नाही. पण ही भाजपाची ती तो सत्तेचा माज झालेला आहे, जिरवलं पाहिजे, हे सर्व नागरिकांनी लक्षात घेतलं पाहिजे. एखाद्याच्या कार्यालयावर जाऊन आपण तोडफोड करतो हे कितपत योग्य आहे? सरकारी येतात, सरकारी जातात, पण ही जी समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हे भाजपाचं चालू आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे.